सोनपेठ येथे जरांगे पाटलांची विराट महासभा संपन्न. सोनपेठ येथे सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सभेचे आयोजन करण्यात आले होते. परभणी जिल्ह्यातील 3 ठिकाणी, त्यामध्ये सेलू, सोनपेठ, गंगाखेड या ठिकाणी सभेचे आयोजन सकल मराठा बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. सकाळच्या सत्रामध्ये सेलू येथील सभा संपल्यानंतर दुपारच्या दरम्यान सोनपेठ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पुष्पहार घालून तसेच 11 जेसीबीच्या मध्ये जरांगे पाटील समर्थक समाज बांधवांनी फुलांचा वर्षाव मनोज जरांगे पाटील यांच्यावरती केला. शहरात जंगी स्वागत करण्यात आले. जय भवानी जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा असा घोषणाबाजी करत फुलांचा वर्षाव करून जोरदार स्वागत केले. त्यानंतर सभेच्या दिशेने गणेशनगर जिनिंग मैदानाकडे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा रवाना झाला. त्यानंतर सभेला संबोधित करताना जरांगे यांनी सरकारला इशारा देत ही लढाई अंतिम टप्प्यात आली आहे, सरकारने तडजोडीसाठी हालचाली कराव्यात, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. तसेच मराठा बांधवांना आतापर्यंत फक्त राजकीय पोस्टर लावण्यासाठी वापरले, आता मराठा आपल्या हक्काचे आरक्षण ओबीसी मधून घेणार असल्याचे प्रतिपादन सभेदरम्यान केले. या सभेसाठी विविध जाती धर्माच्या लोकांनी सभेसाठी आलेल्या लोकांना अल्पोपहार, चहा, पाणी, नाश्त्याची सोय केली होती. तसेच सभा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सकल मराठा बांधव सोनपेठ तालुका स्वयंसेवक संघाने परिश्रम घेतले. तर सभेच्या दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सोनपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या सभेला बहुसंख्येने मराठा बांधव उपस्थित होते.
आम्हाला खवळून घ्यायची काही गरज आहे का? म्हणजे तुम्ही ध्यानात आणून दिलं आमच्या नोटीस सगळे मुंबईत जायचं. बरं, तुम्ही नोटिसात देताना किती जणांना? 6 कोटी मराठी ट्रॅक्टरला दिले जणू नोटीस असं मला ऐकायला मिळालं. आणि बैलगाडी घेऊन गेल्यात. मग काय विषय? बैलगाडी दिलं ट्रफिक जाऊ जायचं नाही. पण बुवा आता तुम्ही म्हणतात नोटीस दिली याचा अर्थ असा आहे की तुम्हालाच वाटतंय या, आणि अर्ध्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्याला वाटतंय हो द्या हो द्या, मागं आम्ही आहे तुमच्या मागे. आम्हाला माहिती आहे ना सगळ्या काय तुमचेच हे काय, त्यांना वाटतं ना आरक्षणामुळे फायदा होणार. आम्ही जायचंच म्हणल्यावर कुठं रोखीता येतं का? तुम्ही सामंजस्य त्यापेक्षा तोडगा करा. ह्या भानगडीत लफड्यात कशाला पडता? भाऊ मराठ्याचे इतके नमुने डेंजर आहे. एखाद्या जर बाप म्हणला ना तू शेतात जाय लग्नात जाऊ नको, ते बैल घेऊन शेतात जातं आणि उसा उसाने पळत थेट लग्नात जातं. मेळ सुद्धा लागून देत नाही ते. आणि तुम्ही नोटीस दिल्यावर तर ते आधीच सावध झाला. आता तुम्ही एका वाटात असलं ते दुसऱ्या वाटात जाईल, मग काय करता?
फक्त मला मराठ्यांनी शब्द दिलेला आहे, काय ठरल मला माहित नाही, 23 तारखेला किंवा 24 तारखेला फक्त शब्द दिलेला आहे, शांततेत आंदोलन करायचं. शांततेत जरी चालले, नुसते चालायला बी लागले तरी, नुसते धुराळा जरी पायाखालचा उडाला तरी सरकार बेजार होईल. मला वाटतं जर त्यांनी शांतपणाची भूमिका घेतली तर बरं राहील, कारण मुंबई महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राचा आम्ही महाराष्ट्राची. तुम्ही आम्हाला येऊ नका कसं काय म्हणता? जायचं नाही बाबा आम्हाला. आपल्याला जायचंय का नाही? आपलं ठरलं का नाही? ठरल्यावर बघू, पण आता ठरलं का नाही? आणि तुम्ही कमून येऊ नका म्हणता आम्हाला? मुंबई बघावं नाही का? मला सांगा, मी सोनपेठ बघायला यायला पाहिजे का नाही? खरं सांगा बरं. मग मुंबई आमची आहे, आम्हाला बघू ना तिथं डांबरी कसली, विमान खालून पळत वरून पळत, मंत्री कसल्या गाद्यावर झोपतो बघू दे कोण आम्हाला. काय बघायचं नाही तुम्हाला, सगळ्या देशातून तिथं बघायला येते समुद्र कसला आहे, ते शेअर मार्केटचा बैल कमून कसा करतो. आम्ही का बघू नाही का? बंद नाही का काही? तुमच्या घर कसे इथं बघायचं का मला? लोक म्हणतात मंत्रालय लय चांगलं आहे, बघून दे ना आम्हाला, लांबून बघायचं, हात लावून बघून नुसतं. तुम्हाला बघायचं जमतं. हिरो हिरोईनचे बंगले कसे, बिस्किट कोणत्या कंपनीत कसं होत्यात बाबा, बघून दे ना आम्हाला, का बघायचं नाही आम्ही. चॉकलेट कशी असते, कंपनी कसली आहे, सगळं तुम्हीच बघायचं. रेल्वे स्टेशनचं स्टेशन कसलं असतं का आम्हाला बंद नाही. नाही तुम्ही सांगून टाका तुम्ही महाराष्ट्रातले नाही आणि जातो आसामला राहायला, काय करावं मग? आम्हाला जायचंच नाही तरी तुम्ही नोटीस दिली, नसलेलं या पोराच्या ध्यानात आणून दिलं तुम्ही. ट्रॅक्टर भाड्याने देऊ नका आणि मुंबईला जाऊ नका. ज्याला माहित नव्हतं ना मुंबईला जायचं त्याला घेण्या देण्याचं माहीत झालं नोटीस आणून. माहीत म्हणजे ते मला माहिती. गाडीत चालताना इथून तिथून म्हणते आता मुंबईला जायचं बरं का, म्हणलं कोणी सांगितलं तुला? नसल्याच्या नोटीस नाही ते ध्यानात आणून दिलं. काही गरज होती? तुम्हालाच वाटतंय काय मिळावं? माझी सरकारला प्रामाणिकपणानं विनंती, मराठा समाज ओबीसी आरक्षणात आहे, शब्द मी घेतले, त्या शब्दाची पूर्तता तुम्ही करा. राहिलेल्या 2 दिवसात मार्ग काढा. आम्हाला आंदोलन करण्याची हवस नाही, आम्ही 4 पावलं मार्ग यायला तयार आहे, पण तुम्ही मराठ्यांचा ठरल्याप्रमाणे आरक्षण देऊन कायदा पारित करा. बस मराठ्यांचा तेवढंच स्वप्न.
आम्हाला झुंजायचं नाही आणि झगडायचं पण नाही. तुम्हाला आता एक विनंती करतो, मला पुढे आणखी 3 कार्यक्रम आहेत म्हणून, कारण थंडीत खूप त्रास होतो, कारण मला 17 दिवस उपोषण केल्यामुळे माझं शरीर मला साथ देत नाही. माझे खूप हाल होते. नंतरचं 9 दिवसात झालं, डॉक्टरने सांगितलं तुम्ही आराम करा. मला माहिती आहे मी आराम आता ह्या काळात केला की मराठीचा वाटोळा झाला म्हणून सांगतो. म्हणून मी माझ्या जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस मराठा समाजात जागृत करायला फिरतो आणि मी माझ्या जीवाची पर्वाही करणार नाही, कारण या समाजाला मी माझं जीवन अर्पण केलं. हे समाजच माझा परिवार आहे. मी माझा कुटुंब सुद्धा बघत नाही, हा मराठा समाजच माझा कुटुंब आहे. आज 4-5 महिने झाले मी आणखी उंबऱ्याला सुद्धा शिवत नाही.